नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सावंगी कोहळीटोला परिसरातून रेतीची मोठ्या प्रमाणात चोरी, महसूल विभागाने केला सतरा ब्रास रेतीचा पंचनामा. सडक अर्जुनी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात रेतीची अवैधरित्या चोरी होत असल्याच्या अनेक बातम्या महाराष्ट्र केसरी न्यूजने प्रकाशित केल्या आहेत. दोन हजार चोवीसमध्ये सडक अर्जुनी तालुक्यातील सद्यस्थिती एकही रेतीघाट लिलाव नाही. असे असले तरी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात रेतीची चोरी होत असल्याचे चित्र आहे. आज दिनांक एकवीस मे रोजी तालुक्यातील ग्राम सावंगी कोहळीटोला स्मशानभूमी परिसरात अवैधरित्या रेतीची साठवण करून ठेवलेल्या सतरा ब्रास रेतीच्या साठ्यावर महसूल विभागाने कारवाई केली आहे. सदर रेती ही ससीकरण नाल्यातील उपसा करून डम्पिंग करून ठेवली होती. जप्त केलेली सतरा ब्रास रेती ही सरकारी जागेत अवैधरित्या साठवण करून ठेवली होती. सदर रेतीचा पंचनामा करून स्थानिक पोलीस पाटील सुशील विकास ताणे तानडे यांच्या स्वाधीन करण्यात आले. उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांच्या मार्गदर्शनात सदर कारवाई नायब तहसीलदार शिंदे, मंडळ अधिकारी बी डी वरखडे, तलाठी हरीश कुमार उईके यांच्या पथकाने केली आहे. सदर रेती ही खाजगी जागेत मिळाली असली तर रेतीचे सरकारी रेट प्रतिब्रास चार हजार पाचशेनुसार सतरा ब्रास रेतीचे शहात्तर हजार पाचशे रुपये होतात. त्यावर पाच पट दंड आकारल्यास तीन लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये एवढा दंड आकारण्यात येतो. मात्र सदर रेती ही सरकारी जागेत मिळाल्याने त्यावर महसूल विभागाने दंड आकारला नाही. सदर भागातून रोज रात्री मोठ्या प्रमाणावर रेतीची अवैधरित्या वाहतूक होत असल्याची माहिती काही शेतकऱ्यांनी नाव न समोर करण्याच्या शर्यतीवरून महाराष्ट्र केसरी न्यूजच्या टीमसोबत बोलताना दिली आहे. सदर वाळू कोणाच्या मालकीची आहे आणि कोण या भागातून वाळूचा अवैध कारभार चालवतोय त्याची देखील माहिती दिली आहे. असे असले तरी महसूल विभागाचे याकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. सडक अर्जुनी तालुक्यातील विविध भागातून मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा करून रेतीची डम्पिंग अवैधरित्या केली जाते. मात्र महसूल विभागाचे याकडे सर्रास दुर्लक्ष होत असल्याचे चित्र आहे. अवैध रेतीचा उपसा करून वाहतूक करणाऱ्या माफियावर कारवाई करण्यासाठी तालुक्यातील महसूल विभागाचे पथक फिरताना सध्या दिसत नाही. जप्त केलेली वाळू ही तहसील कार्यालयात जमा होणार की रात्रीला चोरी जाणार हे पाहण्यासारखे असेल.